नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. तर तुम्हाला सर्वांना माझ्याकडून मानाचा जय भीम. तर आज आहे दसरा. तर दसऱ्याच्या निमित्ताने तुम्हाला मला माझ्याकडून आणि माझ्या परिवाराकडून दसऱ्याच्या आणि धम्मचक्र परिवर्तन दिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. बघा, माऊ आता उठले सकाळ सकाळ. माऊ, तू झोपलेलीस ना लवकर, आता दीदीला उठव चल. आणि चिऊ बघा झोपले, तिला पण उठव. आणि हे पण उठून बसलेले आहेत बघा. हे तर किती वाजता उठला हो तुम्ही?
5 वाजता.
आणि रात्री झोपला किती वाजता?
9:30 10ला.
हा, हो, उठणारच ना. चल माऊ, लवकर लवकर. लाल झाले माऊला तोंड आले.
ए दीदी, चल, तुझी सायकल तू चल, मी धुणार नाही तुझी सायकल, चल उठ.
तोंड आले. ए चला, आपापली सायकल धुवा, पप्पांनी गाड्या धुवून ठेवल्यात, चला.
चिऊ. चल, मी तुम्हाला पाणी काढायचं. माऊ, चिऊ.
माऊ तयार आहे. ओ आणि बघा ना, माऊने तुझे ना कानातले कुठं लटकले तुम्हाला दाखवते, या लवकर.
दाखव ना.
चला या माऊ, दाखव, बोल.
कुठे आहे?
चालली पप्पाला घेऊन.
कुठे आहे?
हे बघा.
काय आयडिया लावलीस ग?
बघा ना, तिने स्वतः लावले, क्ले लावले आणि क्ले मध्ये कानातले लावले तिने. हे बघा.
माझे.
हो हो, माऊचे.
हे आता घालते.
आता हे घालणार आहे आंघोळी केल्यानंतर.
नाही.
तर चला पटापट आवरून घ्या, आता मी पण नाश्ता बनवायला घेते.
चला सायकल चला, चला तुम्ही.
तर आता हे लोक सायकल धुवून घेत आहेत, तोपर्यंत मी नाश्ता बनवते आणि नाश्त्याला स्पेशल बनवते पावभाजी. तर चला आता बनवून घेते पटकन. काय पाहिजे?
लाबुबुची चावी.
कुठे ठेवली मला काय माहिती. चल बघूया, ते बघूया तुझी लाबुबूची चावी आहे का. ए आहे, हे बघ.
हे माझ्या बर्थडेला मिळालेलं आहे.
ही मावची चावी आहे सायकलची, लॉक काढायचं. हे घे. आता सायकल घेऊन चालले. आणि इथे बघा, यांनी सकाळी उठून हार बनवून ठेवले. चिऊ उठ, माऊ सायकल घेऊन गेले बाहेर सगळ्या. तुझी सायकल पण धुवायची आहे ना. चला प्रत्येकाने आपापल्या सायकल धुवायच्या. पप्पांनी तिन्ही गाड्या धुतले. चल उठ लवकर, माऊ बघ बाहेर गेले. ये इथे बघा, माऊचं सुरू झाले गाड्या धुवायचं. हे पाणीच होतं नको नुसतं, सगळं स्वच्छ धुवून घे. <laughs> सगळेजण इथं गाड्या धुत आहेत. आमच्या तिन्ही गाड्या धुवून झाल्यात. ही बघ जसं.
चिऊ, फक्त पाणी नको मारवा. सकाळी सकाळी माकडं पण आले. काय थांब ना.
हो साहेब, तुम्ही पण पिणार ना का? हा हा, काळाच बनव बाबा.
सकाळ सकाळ उठून पहिला ब्रश केला, बाकी सगळं नंतर.
ब्रश नाही केला.
कुणी तू काहीतरी डर्टी करत
तर इथं मम्मीने चहा आणला आहे.
तुम्हाला नाही चहा.
तू म्हातारी आहेस काय चहा पियाला?
घे ना मला आता.
हो साहेब, या, चहा आणलं.
मालिक नको मालिक.
अहो आणलाय, प्या.
हा, आणलाय चहा.
त्या बाईला बेटीला मजाक केलं बाबा.
असू दे ना, आम्हाला पण प्यायचंच होता सकाळ सकाळी.
नाही नाही, पण मी चहा बनवायचंच होतं, घ्या.
घ्या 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 घ्या, चहा घ्या.
अरे माऊ, तो काय घरी सांगितलं काय?
नाही, तिने ना कशाला सांगितले.
नाही ना, असू द्या आपल्या.
बघा, चिऊ साफसफाई करते. इथं बघा, बाबासाहेबांचं, गौतम बुद्धांचा फोटो काढून ठेवले.
पप्पा, आपले पप्पा.
हा, आपले पप्पा आहेत. <laughs> तर ते आता स्वच्छ धुवून म्हणजे पुसून घेते. आणि इथे बघा, हे हार बनवतात अजून.
हे माऊच्या छोटीवाली सायकलचा.
त्या सायकलसाठी आणि बाबासाहेबांसाठी एक हार बनवायचं.
बाकी हा, तेवढंच राहिलेलं, बाकी सगळं झालं.
तर आता हिची साफसफाई करून घेते तोपर्यंत. माऊ बघा, सगळं चिऊला सांगते कसं ठेवायचंय कसं नाही ते. हा हा, आता बरोबर.
तोटावाला.
हा हा हा, आता दीदीला द्या बाळा.
मला आता तोटावाला.
नाही पाडत, ठेव लाईनीत ठेवा व्यवस्थित.
मला लाईट लाईट
माऊ गेली.
छोटी मोठी का वाटतात मला?
नाही, तू मागे सरकवलं नाहीस ना, म्हणून मागे सरकवून ठेव. मग काय करते?
लाईट कशी चालते?
लाईट नाही चालत त्याच्यात, ते अगरबत्ती ठेवायसाठी असते. चला उठा, लवकर करून घ्या.
मिनी बघा आता किती मस्तपैकी हे केलं सगळं. अगरबत्ती जळवतात. हा, लावतायत आम्ही.
आता बघा, पूजा करून झालेली आहे, वंदना घेऊन झालेली आहे आमची. तर आता दाराला तोरण लावायचे. तर बघा, तोरण आणलेलं आहे कालच, ते विकत आणले, बाकी सगळे हार घरी बनवलेले.
या.
सौभाग्याचं तोरण, घरामध्ये सौभाग्य नांदू दे.
छान तोरण पण लागलेलं आहे दाराला आता. चला आता हे हार एकत्र करा. पिते पाणी इथून सरको.
या.
दोन्ही हाताने पकड आणि पिलं तुम्ही पाणी.
चला.
चलो मॅडम.
सगळ्यांना एकत्रच लावू का पाणी?
हा, टाक.
पप्पा, ते नाही.
हा, तेच आहे छोटावाला. मला तू काय करते? बांधते हार. बांध बांध. कसं बांधणार आहेस तू? गजरा कशा लावतेस तसं लावतास. हा, तसं बांध. सारखं काय करतो वेडी वेडी. त्याला हे नाही, स्टँड नाही त्याला.
अगं थांब मला, हळदी कुंकू लावते.
ना माझी सायकल आहे. ना माझी सायकल आहे.
अगं माऊ, शांत जरा, असं नाही करायचं, कळलं ना?
द्या पप्पा आहे ना माऊ.
मला करू दे पूजा आणि जाऊ दे.
हा माऊ, आपल्याला अजून. व्हेरी गुड बाळा, व्हेरी गुड. असं टाकायचं असतं.
पूजा करून झाले, आता गाडीला हार लावायचं चाललंय काम.
हा माझा आहे.
इथे बघा.
पप्पा.
इथं असं असं रुपा, असं लाव. तो बोलला असं कसं काय झालं? तो सायकल ह्याचा आहे, तो सायकलचा आहे.
एवढं
एवढा मेहनतीने बनवलंय मी, है ना? चांगलं आहेत ना?
ते बघा, सगळ्या गाड्यांना हार लावून झालेले, सायकलला सुद्धा. आता नारळ, नारळ घेऊ.
फोडू.
हा, तू नारळ दे पप्पाला, पाणी पण दे.
माऊ जरा साईडला, माऊ साईडला हो, नाही तर त्या दिवशी मागच्या वेळी कसं झालं? तोंडावर पाणी.
हा हा उठ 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 उठ.
साईडला हो, साईडला हो.
अगं.
अगं, पाणी उडत तोंडावरती. मग रडशील. रडशील पाणी उडलं. माऊ तो.
अरे वा वा वा, एका ह्याच्यातच.
सगळ्यात. त्याला चाकूनी घालायला लागेल पप्पा.
छान छान, मस्त, एका ह्याच्यात फुटला.
हा, पूजा करणे.
हमने भी की, हमने भी की बोल.
नको ठेव अगं, तोंड नाही का?
<laughs>
घे, झालं तर नको ते ठेव.
चला, झालेली आहे पूजा. आता गाडीच्या माऊ पाय पड.
चला तर वह्या पुस्तकांचं करायचंय माऊ.
येस, मोठी मोठी पप्पाची पण आहे.
पाय पड माऊ. माऊ लागली सायकल चालवायला. तुझी पूजा झालेली आहे. लगेच चिवून ही दुसरी छोटी घेतली, तिचीच आहे पण आता तुझ्यासाठी छोटी झाली.
माझी कधी?
आता पप्पा गाड्या साईडला करतायत.
माणसांना याय जायला प्रॉब्लेम.
माणसांना याय जायला प्रॉब्लेम आहे. एवढ्या गाड्या इथे लाईनीत आम्ही लावले आडव्या. आवाज बघा कसं छान येतोय. बघा, आता सगळी पूजा झालेली आहे, गाडीची पूजा झाली, सगळं काय झालंय. आणि माऊनी बघा घरात कसं केलंय. बघा, इथं आरू आलंय माऊ बरोबर खेळायला.
आता सगळं स्वच्छ केलेलं मी. आता
काय नाही बघा, हा इथं जेवण बनवतोय. ए, तू कुठली बाई बनलीस? इथे ये, बघू दे.
साडी कशी घातली?
मम्मी, अगं अशी राहा ना मम्मी, बघू तरी दे तुझी साडी, बघू दे ना मम्मी. हो इथं काय यार, शी. हा छान बनवतोय जेवण. बघू दे मम्मी तुझी साडी. वाव, जीन्सवरती साडी कोण घालतं मम्मी? ओ गुंडाळलंय, हे बघा गुंडाळा चाललाय इथं. मस्त मस्त छान, व्हेरी गुड, मस्त छान दिसते मम्मी तू. तर बघा किती पसरा केलाय लगेच एवढ्यातच झालेलं आहे. आता फक्त चिऊची वाट बघते. चिऊ गेले प्रसाद वाटायला, कारण की नाश्ता करायचा, बनवून सगळं झालेलं आहे, जे नाश्ताच नाही केलाय, 11 वाजून गेले. तर चला आता ही कधी येते कधी नाश्ता करतोय असं झालंय. दुपारी जेवण झाल्यानंतर मी आणि ज्योती गेली बंगाली लोकांची देवी बघायला. आणि तिथे गेल्यानंतर बघा आम्हाला कळले की देवीच्या जवळ जाऊन देतात. इथे बघा सगळ्या लोक बायका आहेत ना, सिंदूर लावतात देवीला. म्हणजे इथे 4 देवी पूजतात आणि गणपती आहे. खूप छान वाटतं. आणि इथे बघा यांचा पारंपरिक डान्स पण चालू आहे, गरबा पण खेळतात आणि त्यांचं चालू. आता बघा तुम्ही बघितलं असेल दुपारी बंगाली लोकांची देवी आम्ही बघायला गेलो होतो. त्यांचं ते काय ते रिंगण करून नाचत होते. म्हणजे आपण गरबा खेळतो पण त्यांचं काहीतरी वेगळंच असतं. पण छान वाटलं बघून, ते बघायला खास गेली होती. तर ते बघून आल्यानंतर घरी आले की तो पसरा होता तो आवरला. आणि जे 6 वाजल्यापासून पाऊस लागला ते आता 8 वाजूपर्यंत पाऊस होता, आता थांबलाय म्हणून आम्ही निघालो आता रावण दहन बघायला. बघूया आता रावण तर भिजला असेल काय माहिती, त्याला जाळतात का बुडवतात तेच माहिती नाही. आता बघूया आपण.
मम्मी कसं काय
अगं पाऊस आहे ना, मग त्याला बुडवावं लागेल ना रावणाला. तर चला, तर आता बघा ओमनीत बसले, ओमनी घेऊन चाललोय आम्ही. आणि बघा ह्या दोघी इथे बसल्यात. हिला विंडो पाहिजे, हवा पाहिजे आणि हिला पण. तर आता आम्ही उतरले बघा गाडीतून आणि चाललोय रस्त्याने. बघूया आता रावण दहनाची काय होतंय ते. कसं रावण बनवलंय ह्यावेळी, वेगळाच अँटिक. ज्योती बघा इथं उभी आहे, माझ्या एकदम अपोजिट समोर उभी आहे बघा. दिसते बघ, दिसते ज्योती आणि तनू आहे.
पब्लिक बघा कशी पुढे आले आणि खूप वाढले.
बघतेस का?
झालं बस, झालं ना, झालं ना.
दिसते का?
पडला, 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 पडला,
पडलं.
पडला, पडला, पडणार आता तो. मग तुझे तोंड जळले बघ.
हाय, अशा प्रकारे रावण दहन झालेलं आहे अणुशक्तीनगर BRC colony. बघून घ्या, रावण पूर्ण जळून गेलेला आहे, आडवा झालाय.
गेलेला आडवा झाला तो.
फटाके वाजून वाजून फटाक्यामध्ये त्याचं काही राहिलंच नाही.
भिजला म्हणून. पूजा पण आली.
ह्या वर्षी थोडा नॉर्मल छोटा होता कारण पावसामुळे, नाही तर दरवर्षी खूप मोठा असतोय. तुझं नाव काय?
Rupali Bhosale vlog.
Rupali Bhosale YouTube channel आहे. लाईक, शेअर, सबस्क्राईब सब कुछ कर दो.
करा करा, नक्की करा, आमच्या भावाने सांगितलेलं आहे.
आमची त्रिशा खूप छान आहे हा, युट्यूबर आहे.
सबस्क्राईब करो, लाईक करो, शेअर करो, सबस्क्राईब करो.
हा नाही, फिर से, फिर से, फिर से, हा फिर से बा.
सबस्क्राईब करो, लाईक करो, शेअर करो, सबस्क्राईब करो.
तुझ्या चॅनलचं नाव काय पण?
या
हा, तुझ्या चॅनलचं नाव काय?
माझ्या नाही नाही, मनोज आठवले.
त्रिशा. मला टाटले.
आम्ही बघतो तुमचे व्हिडिओ. नक्की मनोज आठवलेला नक्की सबस्क्राईब करा. काय निघाले दादा, बाय बाय बाय. चला आता आम्ही पण निघालो. माऊ बघा कशी आहे. आम्ही निघालोय आता.
हात दुखला गेला घेऊन घेऊन.
रावण दहन झालेलं आहे, आता देवीचं विसर्जन चाललंय, मिरवणूक निघाले. तर आम्ही आता इथे आलोय मंडळात, म्हणजे आमच्या कॉलनीत अणुशक्ती नगरच्या इथे गेलो होतो आम्ही, आता आलोय मंडळा कॉलनीमध्ये. तर चला आता देवीचं बघूया विसर्जन, म्हणजे मिरवणूक कशी चालली.
आता घरी जातोय. आता पाण्यात.